नवी दिल्लीतील संसद परिसरात भारतीय जनता पक्षाच्या दोन दिवसीय संसद कार्यशाळेला आजपासून नवी दिल्लीत सुरुवात झाली. पंतप्रधान नरेंद्र मोदी आज या कार्यशाळेला उपस्थित राहिले. देशातील विविध भागातील खासदार, सहकाऱ्यांनी आणि इतर वरिष्ठ नेत्यांनी विविध मुद्द्यांवर यावेळी बहुमूल्य दृष्टिकोनांची देवाणघेवाण केली असं पंतप्रधान म्हणाले. भाजपा पक्षात संसद कार्यशाळेसारखं व्यासपीठ महत्त्वाचं आहे असं सांगत एकमेकांकडून शिकण्यासाठी आणि आपण लोकांना आणखी चांगल्या प्रकारे कशा सेवा देऊ शकतो यावर विचारमंथन करण्यासाठी हे उत्तम व्यासपीठ असल्याचंही त्यांनी सांगितलं. या कार्यशाळेत उद्या खासदारांना उपराष्ट्रपती निवडणुकीतल्या मतदानासंदर्भात प्रशिक्षण देण्यात येणार आहे. उपराष्ट्रपती पदाची निवडणूक नऊ सप्टेंबरला होणार आहे. या कार्यशाळेचं आधीपासूनच नियोजन करण्यात आलं असून यामध्ये विविध सत्रांचं आयोजन करण्यात आलं आहे. या कार्यशाळेत पक्षाचा इतिहास आणि विकास यावरच्या चर्चेबरोबरच खासदारांची कार्यक्षमता वाढवण्यासाठी प्रशिक्षण देण्यात येत आहे. अलीकडेच केलेल्या जीएसटी सुधारणांबाबतही या कार्यशाळेत चर्चा होण्याची शक्यता आहे.